आशा आणि गटप्रवर्तक मागण्यांच्या संदर्भामध्ये सध्या अत्यंत गंभीरपणे विचार करायला पाहिजे आणि तो विशेषतः आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी विचार करायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण लढ्याचं स्वरूप बदललेलं आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली पंधरा वीस वर्षे हळूहळू कामगार संघटनांच्या बरोबर सरकार, सरकारी प्रतिनिधी, मंत्री चर्चा करीत असत. कामगार संघटनांच्या बरोबर बैठक असल्याच असतील तर त्याचे मिनिट्स ठेवले जायचे, घेतलेल्या निर्णयाचा पाठपुरावा केला जायचा आणि अधिकारी सुद्धा हे कामगार संघटनांना जबाबदार असायचे. आता सत्ताधारी हे कामगार संघटनांना किंमत देत नाहीत. मोर्चा काढला तुम्ही, अगदी हजारो कामगारांचा जरी मोर्चा काढला, मंत्री चर्चा करतात, गोड बोलतात, हसतात आणि मिटिंग बोलवतो म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षामध्ये मिटिंगच घेत नाहीत. असा आता गेल्या सात आठ वर्षातला अनुभव बनलेला आहे. आणि ते समजा जरी मिटिंग घेतली नाही तर मागण्यासुद्धा मान्य करत नाहीत. कितीही महत्त्वाची मागणी असली तर ते त्यांना किंमत देत नाहीत. ही स्थिती आहे. आणि काही कामगार संघटनांची अशी स्थिती आहे की एक आठ दिवस अगोदर बोंबाबोंब करायची, व्हॉट्सअपवर सगळं टाकायचं, मोर्चा काढला म्हणजे जणू काय जग जिंकले असं सांगायचं आणि सगळं आम्ही मिळवलेलं आहे असा आविर्भाव आणायचा, किंवा आमच्यामुळेच झालं. जरी संयुक्त कृती समिती असली, चार पाच संघटना जरी असला तरी सुद्धा काही पुढारी त्यातले जे आहेत संधी साधू ते मीच केलो असं सगळं सांगत असतं. तर हे हे एक आशा आणि गटप्रवर्तकांच्या संघटनेला लागलेला शाप आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. दुसरं असं आहे की कामगार संघटनांच्या मध्ये प्रत्यक्षात कामगारांना महत्त्व असतं आणि विशेषतः महिलांच्या संघटनेमध्ये ते आणखीन महत्त्वाचं बनतं. कारण कामगारांना किती जाणीव आहे, काय जाणीव आहे, त्यांनी काय हस्तक्षेप केला पाहिजे हे सांगितलंच जात नाही. त्यांनी काय करायला पाहिजे हेही सांगितलं जात नाही. शासनावर आज नवीन प्रसार माध्यम आहेत, त्याचा उपयोग करून घेऊन आपण आपले प्रश्न सोडवले पाहिजे. म्हणजे एकतर व्हॉट्सअपद्वारे असेल, ईमेलद्वारे असेल, जाणीवा आपल्या प्रगल्भ बनवल्या पाहिजेत. कारण पूर्वीसारखं आता पुस्तकं राहिलेली नाहीत, पत्रकं राहिली नाहीत. व्हॉट्सअप माध्यमातून, यूट्यूब माध्यमामधून प्रचार केला जातो. तर हे हे झाल्यानंतर मुद्दा असा आहे की जर समजा पाच सहा महिन्यातनं एकदा मोर्चा काढल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर शिष्टमंडळ जाऊन मंत्र्यांना भेटतं आणि मंत्री सांगतो करतो तुमचं, असंच असं सांगतात आणि प्रत्यक्षामध्ये काहीही करत नाहीत. हा अनुभव आहे. म्हणून त्यांच्यावर जर दबाव आणायचा असेल तर <clears throat> त्यांचे ईमेल I DS आहेत, मोबाईल नंबर आहेत, व्हॉट्सअप नंबर आहेत, त्यांच्यावर निवेदनाचा भडीमार केला पाहिजे. लाखो निवेदनं ईमेलद्वारे केली पाहिजेत.
व्हॉट्सअप त्यांचा फुल झाला पाहिजे आणि असं त्या मागण्यांचा एक पाठपुरावा आपल्याला केला पाहिजे. हा एक पहिला भाग आहे की जेणेकरून ते जागे होतील आणि प्रश्न सोडवण्यासाठी तयारी करतील. तर हे एक केलं पाहिजे. दुसरं असं आहे की नेमके प्रश्न कुठले मांडायचे, प्राधान्य कुठल्या प्रश्नाला द्यायचं हे महत्त्वाचं आहे. प्रायोरिटीच्या बद्दलचं काहीही नसल्यामुळे तात्पुरतं काहीतरी चर्चा करायची याच्यातून काही होणार नाही. म्हणून मी आज आपल्याला थोडक्यात सांगतो की प्रायोरिटी काय असली पाहिजे, बदललेली आहे. झालं, हे प्रचाराचा भाग झाला की आम्हाला आशांना सव्वीस हजार किमान वेतन मिळाला पाहिजे, गटप्रवर्तकांना छत्तीस हजार मिळालं पाहिजे. आता हे आम्ही म्हणत आलो दहा वर्षापासून, पण आता काय झालेलं आहे, आता आशांना पंधरा हजारापर्यंत मोबदला जाऊ शकतो. गटप्रवर्तकांना तर आता सगळा <clears throat> प्रवास भत्ता धरून सुद्धा वीस हजारच्या पुढे गेलेला आहे. <clears throat> गटप्रवर्तकांच्या बाबतीतला मुख्य मुद्दा हाच आता राहिलेला आहे की तुम्ही जो प्रवास भत्ता म्हणून देता तो शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणारा प्रवास भत्ता तितकाही तुम्ही देत नाही आणि प्रत्यक्षामध्ये त्याच्यासाठी होणारा खर्च आणि त्याच्यातला शिल्लक भाग तुम्ही आम्हाला पगार म्हणून सांगताय, हे सगळं बनवेगिरी आहे. तर हे हा एक प्रश्न आहे. दुसरा असा आहे की शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की काय वाटेल ते झालं तरी सुद्धा हे सरकार कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यास तयार नाहीत. उलट अशी चर्चा आहे की अगदी चतुर्थ श्रेणी कामगारांच्या पासून ते एम बी बी एस डॉक्टरपर्यंत हे करोडो रुपये गोळा करतात आणि कर्मचारी देतात दोन लाख, तीन लाख, पाच लाख रुपये. ते म्हणतात आम्ही पाच लाख रुपये द्यायची तयारी आहे, आम्हाला तुम्ही परमनंट ऑर्डर काढा. न्यायालयीन आदेशाबद्दल सुद्धा असंच आहे की सरकारच्या बाजूचे जे निर्णय असतील त्याची अंमलबजावणी करायची. सरकारच्या विरोधी सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे आदेश असतील तर ते डावलायचे, पळवाटा काढायच्या, त्याची अंमलबजावणी कसं होणार नाही हे बघायचं, हे सुरू आहे. तरी आपल्याला <clears throat> न्यायालयीन मार्गाचा अवलंब हा सुरू ठेवला पाहिजे. काही वेळेला जय मिळतो, काही वेळेला त्याच्यातून चळवळ पुढे जाते. म्हणून जरी काही जरी निर्णय येत असला तरी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा काय आहे की हे सरकार मान्यच करत नाही ना. आता ते अंगणवाडीबद्दल बघा, त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टामध्ये की हे टेम्पररी आहेत, त्यांचा आमचा काही संबंध नाही, ते मानधनावर आहेत, आम्ही त्यांना काही देणार नाही, कामगारांचे कुठले अधिकार त्यांना लागू नये. सुप्रीम कोर्टानं सांगितले चालणार नाही, त्यांनी तुम्हाला तुमच्याकडे चाळीस पन्नास वर्षापासून काम करत आलेले आहेत, तुम्हाला त्यांची जबाबदारी झटकता येणार नाही. आणि ग्रॅज्युटीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला.
त्याची अंमलबजावणी अजूनही होत नाही. आता मग या सरकारला एवढी अक्कल पाहिजे की आरोग्य खात्यामध्ये काम करणारे कंत्राटी कर्मचारी जे आहेत त्या सगळ्यांनाच द्या ना. एक तत्व सुप्रीम कोर्टाने मान्य केलं, मग तुम्ही आशा आणि गटप्रवर्तकांना ग्रॅज्युटी देत नाही, हा मुद्दा आहे. तर त्याच्यामुळे की हा एक प्रश्न आहे. आता मुद्दा असा आहे की पासष्ट वर्षे वयोमर्यादा कुणाला पाहिजे? पासष्ट वर्षे कशासाठी मागणी केली जाते? जर तुम्ही साठ वर्षानंतर महिन्याला पाच हजार रुपयाची पेन्शन जर जाहीर केली, जर ग्रॅज्युटी तुम्ही दिलीत निवृत्त होत असताना, प्रॉव्हिडंट फंड लागू जर असेल तर मग काय गरज आहे पासष्ट वर्षापर्यंत काम करायची? पण आता अशी स्थिती आहे की साठ वर्षानंतर निवृत्त झाल्यानंतर एवढी प्रचंड महागाई वाढलेली आहे की काहीतरी काम करण्याशिवाय पर्याय नाही, अशी स्थिती आहे. आणि दुसरं असं आहे की जगामध्ये आता आयुष्यमान वाढलेलं आहे. जगातल्या अनेक देशांच्यामध्ये पासष्ट वर्षेपर्यंत हे त्यांची सेवा देण्याची प्रक्रिया ती सुरू राहते. आता भारतातल्या सुप्रीम कोर्टातल्या जजेसना तुम्ही पासष्ट वर्षे कबूल करताय आणि कामगारांना तुम्ही साठ वर्षात निवृत्त करताय आणि त्यांचे कुठलेही हक्क ठेवायचे नाही असं तुम्ही कारस्थान करताय. झाली ना आता त्याला पन्नास वर्षे. त्यामुळं हे पासष्ट वर्षात सुद्धा तरांगडं कसं आहे, काही गोष्टी कबूल करायच्या, गमती करून ठेवायची. म्हणजे आता अंगणवाडीमध्ये गंमत अशी करून ठेवली आहे त्यांनी की दोन हजार बावीस साली ज्या नोकरीस लागलेल्या आहेत त्यांना म्हणे ते पासष्ट वर्षापर्यंत काम करू देणार, आणि सन बावीस सालानंतर ज्या अंगणवाडीमध्ये कामाला लागलेल्या असतील त्यांना मात्र साठ वर्षाचा कायदा आहे. म्हणजे हे बघा, हे उपराटा प्रकार आहे. म्हणजे एक तर आता आयुष्यमान वाढलेलं आहे, तुम्ही नवीन लागणाऱ्यांच्यासाठी <clears throat> जास्त केलं पाहिजे आणि पूर्वी असणाऱ्यासाठी सुद्धा जास्त केलंच पाहिजे, परंतु त्यांना कमी असं होऊ शकतं. हे उलटा निर्णय आहे. असं हे सगळं सुरू आहे. त्याच्यामुळे हे एक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आशाने असा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की आशांची नेमणुका झालेली आहे दोन हजार पाच सालापासून, वीस वर्षे झाली आता, आणि आशांच्या नेमणुका करताना त्याच्यामध्ये लिहिलेलं नाही त्यांनी तुम्ही निवृत्त कुठल्या वर्षी व्हाल, आणि त्याच्यामुळे त्यांना पासष्ट वर्षापर्यंत हे दिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ज्या ज्या साठ वर्षे पूर्ण होऊन ज्यांना निवृत्त केले गेलं असेल त्यांनी सांग त्यांनी एक संघटनेच्या वतीने एक अर्ज दिला जाईल, तो तुम्ही करा. तो अर्ज जर मान्य केला नाही तर आपण हायकोर्टमध्ये केस घालू. ज्यांना साठ वर्षे पूर्ण व्हायचे आहेत त्यांनी तो अर्ज भरा, त्यांना सांगा आम्हाला साठ वर्षात तुम्ही निवृत्त करता कामा नये. अशा दोन्ही पद्धतीचे अर्ज घेऊन कॉलेजमध्ये <clears throat> हायकोर्टमध्ये त्यांना चॅलेंज करणं गरजेचं आहे. चर्चा करून झाली ना, मंत्री म्हटले हो हो हो. अरे काय हो, तुम्ही पासष्ट वर्षाबद्दल साधी प्रतिक्रिया दिली नाहीत, निवेदनाला लेखी उत्तर तुम्ही देत नाहीत, सगळं केराच्या टोपलीत सरळ टाकता. त्यामुळं हे हे समजून घेतलं पाहिजे आशाने हे काय चाललेलं आहे. प्रसूती रजा मिळत नाहीत, सहा महिन्याची प्रसूती रजा मिळाली पाहिजे भरपगारी. अशा कक्षा अजून त्यांनी स्थापन केलेली नाहीत. लाभार्थी ज्यावेळेस आशा घेऊन जाते जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, प्रश्न राहण्याचा तयार होतो, काही व्यवस्था नाही. त्याचबरोबर ह्या सीएचओ जिथं नेमलेले नाहीत तिथे आशांना फुकट काम करावं लागतं. जिथे सीएचओ जमलेला आहे म्हणे नेमलेला आहे तिथे हजार रुपये ते देणार, आणि सीएचओ नेमला नाही म्हणून आशांना कशासाठी तुम्ही शिक्षा करता? हा उद्योग सुरू आहे. त्याचा मोबदला गटप्रवर्तकांना सुद्धा दिला जात नाही, कमी दिला जातो. तर असे अनेक पद्धतीचे प्रश्न आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जो अजूनही महाराष्ट्रामध्ये मांडला जात नाही, महिलांच्या लैंगिक शोषणाविरुद्ध जो कायदा आहे पॉश, त्याला पॉश संबोधलं जातं. त्या कायद्यामध्ये कलम चार मध्ये असं नमूद आहे की महिलांचा पगार नाकारणे, महिलांना कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे हे सुद्धा या पॉश कायद्याखाली गुन्हा आहे. सुप्रीम कोर्टाने या कायद्याबद्दल असं सांगितलेलं आहे की जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा <clears throat> जिथे दहापेक्षा जास्त महिला काम करतात अशा ठिकाणी, कामकरी महिलांच्या ठिकाणी हा या कायद्याच्या कमिटी असल्या पाहिजेत, परंतु या कमिट्या तयार केल्या जात नाही. आणि त्याच्यामुळे की या कायद्याचं संरक्षण मिळणं गरजेचं आहे. आज काम वाढ, ताण वाढले जाते, लादली जाते, काही काम सांगायचं अधिकाऱ्याच्या मनात येईल ते, रात्री त्याला स्वप्नात आलं की दुसऱ्या दिवशी असं काम सांगायचं आहे, सांगून मोकळे. त्याचं जी आर आहे का नाही, त्याचं ते पी आय पी मध्ये आहे का नाही, कसलीही पर्वा न करता जिल्ह्याच्या ठिकाणी असो राज्याच्या ठिकाणी असो ते हेच चालू आहे. काय वाटत ते सांगायचं. अँड्रॉइड मोबाईल त्यासाठी दिलेलं नाही कबूल करून सुद्धा, त्याचं रिचार्ज मारायचं जेवढी योग्य किंमत आहे ती दिली दिली जात नाही. तर हे अशा पद्धतीने ज्या कामाचा मोबदला तुम्ही ठरवून दिलेला नाही ते तुम्ही काम करून घेणं या पॉश कायद्याखाली गुन्हा आहे. पॉश कायदा फक्त स्त्रियांच्या लैंगिक शोषणाविरुद्ध नसून स्त्रियांना कामावरनं काढण्याची धमकी देणे हा सुद्धा गुन्हा त्या कायद्याखाली येतो.
हे समजून घेऊन त्या कमिटीची मागणी केली पाहिजे. अनेक प्रश्न आहेत. वेतन चिठ्ठी दिली जात नाही. अरे काय मेहरबानी करता काय? अशाने कशाला मागितलं पाहिजे? तुमची जबाबदारी आहे. तुमचं कसं मस्त्र ठेवलं जात? हाजरी पत्रक, पगार पत्रक ते का तुम्ही मागता म्हणून ठेवता काय? ठेवणं कायदा आहे. तसं तुम्ही शासनानं निर्णय केलेला आहे की तुम्ही वेतन चिठ्ठ्या द्या, देत नाहीत. कसं समजायचं आशांना कुठल्या कामाचा मोबदला मिळालेला आहे, कुठल्या कामाचा मिळालेला नाही, हे सांगायचं कसं तिनं? का नुसता हे म्हणतात ते ऐकायचं? तर हे असे अनेक नमुन्याचे प्रश्न आहेत. त्यामुळं आता आम्ही एक एक जिल्ह्यामध्ये सुरुवात करतोय. उद्या रत्नागिरीमध्ये आम्ही जिल्हा परिषदेच्या सीओना आम्ही निवेदन देतोय. आम्ही दोन प्रकारची निवेदनं आशांना दोन दिवसामध्ये आम्ही टाकतोय. ज्यांना पाहिजे त्यांनी आमच्या संघटनेकडनं उपलब्ध करून घ्यावेत. ज्यांचं निवृत्त झालं म्हणून त्यांनी कमी केलेलं आहे त्यांना पासष्ट वर्षापर्यंत त्यांनी पूर्ववत कामावर घेतलं पाहिजे असा एक अर्ज असेल, अन्यथा हायकोर्टमध्ये जाईल. ज्यांची साठ वर्ष पूर्ण आले होत आलेली आहेत त्यांनी अशी मागणी करायची की आम्हाला पासष्ट वर्षापर्यंत काम द्या. त्या निवेदनाला त्यांनी उत्तर दिलं नाही तर त्याच्याबद्दलची केस आपण हायकोर्टमध्ये घालायची. कारण हे हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टाचे बाप आहे ते मात्र पासष्ट वर्षापर्यंत काम करणार म्हणे आणि आम्हाला सांगतात तुम्ही साठ वर्षाखाली घराकडे जावा. तर हे सगळं जे आहे ते खरं म्हणजे हे हे नुसता मोर्चा काढून होणार नाही. महिन्यातनं, पंधरा दिवसातनं, वर्षातनं एकदा मोर्चा काढायचा आणि सांगायचं बघा आम्ही केलं. तर ते त्याच्या पलीकडच्या ह्या गोष्टी आहेत, त्या जाणीवपूर्वक लढाई प्रत्येक स्त्रीच्या पातळीवर सुरू करायला पाहिजे, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र पातळीवर सुद्धा सुरू केली पाहिजे आणि अशा पद्धतीनं आपण तयारी करा. एवढं सांगून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. काही शंका असेल तर जरूर विचारा. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते <clears throat> संघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. आतापर्यंत याचे जे व्ह्यूज आहेत ते वीस लाखापेक्षा जास्त आहेत, तेरा हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सबस्क्रायबर व्हा, तुमचं स्वतःचं चॅनल म्हणून त्याचं समर्थन करा, एवढी विनंती करून मी आजचे प्रश्न पूर्ण करीत आहे. धन्यवाद.